मंडळी, आज हा व्हिडिओ सोडून कुठेही जाऊ नका, अवश्य बघा शेवटपर्यंत. भन्नाट भानगडी भयंकर विषय असा अतिशय विचित्र विषय आज आहे मंडळी. भाऊ भाऊ सोबत खाऊ, भर सभेत आता नव्या स्टाईलने लोकांना आश्वासन देऊ. आपल्या बोकांडी बसलेल्या बेताल बगलबच्चांनी महाराष्ट्रातल्या राजकीय बाजारपेठेत आता प्रचार सभांच्या माध्यमातून कॉमेडी सर्कस उभी केली आहे. याच कॉमेडी सर्कसमध्ये सावत्र शिवसेनेचे रिंग मास्टर कोण? एकनाथराव शिंदे यांनी आपल्या भाषणांमध्ये हल्ली अगदी नवी कोरी स्टाईल, नवी कोरी शैली या राजकीय बाजारपेठेत आणली आहे, अंमलात आणली आहे. नव्हे तर मतदारांना मूर्ख बनवण्याचे नवे तंत्र यांनी उभे केले आहे असं म्हटलं तरी वावगं होणार नाही. मंडळी, आज या विषयावर विश्लेषण करणं का महत्त्वाचं आहे याचं कारण समजून घेण्यासाठी किंवा हे सर्व समजून घेऊन साध्या सुध्या मतदारांना आता जागरूक करण्यासाठी आज हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्या पूर्ण लक्षात येईल. नमस्कार, मी Rinesh Ranjan, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. आपल्याला ठाऊक असेल, मागील काही काळात काही निवडणुकांच्या वेळी राज ठाकरे यांनी अशीच एक नवी शैली आपल्या प्रचार सभांमधून आणली होती. आपल्याला ते ठाऊक असेल. काय म्हणायचे ते? लावरे तो व्हिडिओ, लावरे तो व्हिडिओ म्हणून मोदींच्या दिलेल्या आश्वासनांची चित्रफीत ते आपल्या भर सभेत जाहीरपणे लावत असत. त्या लावरे तो व्हिडिओ या त्यांच्या नव्या स्टाईलवर भाळून लोक चिक्कार टाळ्या बडवायचे, परंतु मतदान मात्र घडायचं नाही. नंतर मग त्यांनी मोदींचंच समर्थन वगैरे केलं होतं, ते आपण ऐकलं असेल. त्यामुळे राज ठाकरे तळ्यात की मळ्यात हे अनेक दिवस लोकांना महाराष्ट्रात समजलं नव्हतं. मध्यंतरी लोक कन्फ्यूज झाले होते त्यांच्याबद्दल. नेमकं आता त्याचप्रमाणे Eknath Shinde यांनी एक नवी पद्धत, नवी स्टाईल आणून कुजलेल्या राजकारणाची पुन्हा नव्याने ओळख करून दिली आहे. काय घडलं? संगमनेर येथील प्रचार सभेत भाषण करताना चक्क मंचावरून ते अचानक उद्योगमंत्री Uday Samant यांना फोन लावतात जाहीर सभेत आणि म्हणतात, हॅलो Uday सामंतजी, मी सध्या संगमनेर येथील सभेत बोलत आहे. माझ्यापुढे लोक आहेत. इथे M I D C नसल्यामुळे लोकांना रोजगार नाही. इथले लोक म्हणतायत M I D C पाहिजे, जागा द्यायला तयार आहेत. मग काय, समोरून उद्योगमंत्री Uday Samant लगेच तितक्याच जलद गतीने म्हणतात, होय साहेब, मी उदय बोलतो. होय साहेब, आचारसंहिता संपल्याबरोबर आपण त्या ठिकाणी M I D C मंजूर करून देऊ.
मग त्यावर Eknath Shinde फोनचा स्पीकर सुरू करून काय म्हणतात लोकांपुढे, माईक पुढे तो फोन लावतात. लोकांना मग शब्द देऊ का असं ते म्हणतात. कोण? शिंदे साहेब. समोरून Uday Samant उत्तर देतात पुन्हा, होय साहेब, आपला आदेश पाळला जाईल, लगेच आपण एम I D C त्या ठिकाणी सुरू करून टाकू. मग काय, लोकांच्या टाळ्या येण्यापूर्वीच तुम्हाला माहित आहे नेहमीप्रमाणे मंचावर असलेले शिंदेंचे भक्त लगेच टाळ्यांचा गजर करतात. मग त्या मागोमाग या टाळ्या बघून मग मैदानातले मर्द देखील अगदी दाबून टाळ्या ठोकतात. प्रचंड टाळ्या, टाळ्याच टाळ्या. हा आपला फंडा सुपरहिट झाला असं समजून शिंदे मग पुन्हा पांढरकवडा येथील सभेत हाच प्रकार करतात. ते कुण्या एका आणखी सहकार्याला थेट मंचावरून फोन लावतात. कदाचित मला वाटतं काही कंत्राटदार वगैरे तो असावा माझ्या माहितीप्रमाणे, दीपक की काहीतरी असं ते नाव त्या मंचावरून घेतात. पुन्हा फोनचा स्पीकर सुरू करतात आणि म्हणतात, अरे तुमचं इथे काही काम सुरू आहे, कोळशामुळे फार प्रदूषण या ठिकाणी आहे, इथली हवा पाणी सर्व काही प्रदूषित झालं आहे, लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, तुम्ही यावर काय करणार, जरा लवकरात लवकर सांगा, लोक माझ्या पुढे बसलेले आहेत. तेव्हा लगेच समोरून आवाज येतो, तो पुढचा माणूस म्हणतो, होय साहेब, मी चौकशी लावतो लगेच आणि आपण त्या ठिकाणी होणारं प्रदूषण तात्काळ बंद करू. लोक देखील हे ऐकून अचंबित होतात. मंडळी, लोकांना कळतच नाही हे भाषण सुरू आहे की जादूचे प्रयोग. मग लोक नेहमीप्रमाणे तिथे देखील प्रचंड टाळ्या ठोकतात, प्रचंड टाळ्या, चिक्कार टाळ्या, अख्ख्या मैदानात आनंदी आनंदगडे चोहीकडे असं वातावरण. काय झालं ते फार मजेदार आहे मंडळी, लक्षपूर्वक ऐका, पुढे काय झालं ते ऐका. मग काय झालं मंडळी, या दोन्ही ठिकाणचा फोन संवाद मी तुम्हाला आता जसा सांगितला, नंतर काय केलं, लगेच मी त्या दोन्ही व्हिडिओ खालचे जे लोकांच्या कमेंट्स आलेल्या होत्या त्या कमेंट्स मी वाचायचा प्रयत्न प्रयत्न केला. शेकडो कमेंट्स त्या ठिकाणी खाली होत्या त्या व्हिडिओच्या खाली, पण इतक्या वाचणं शक्य नाही म्हणून मी जवळपास पन्नास एक कमेंट त्या व्हिडिओच्या खालच्या वाचल्या. त्यापैकी पन्नासच्या पन्नास कमेंट्स या सर्व नकारात्मक होत्या. मी तुम्हाला वाचून देखील दाखवू शकत नाही इतकं शिंदेंना लोकांनी ट्रोल केलं. त्यावरून माझ्या एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात आली की लोकांना आता कदाचित कळायला लागलं आहे, लोक मूर्ख राहिले नाहीत. जनतेला उल्लू बनवण्याचं कोणतंच तंत्र आता कामात येत नाही असं वाटायला लागलं. त्या व्हिडिओ खाली आलेली एकही कमेंट एकही कमेंट एकनाथ शिंदेंचं कौतुक करणारी नव्हती.
आता एक गोष्ट लक्षात घ्या, जे शिंदेंनी मंचावरून केलं ते तात्पुरतं ऐकायला फार इंटरेस्टिंग होतं, मजेदार होतं, प्रभावी होतं. खरंच असे ताबडतोब डिसिजन या मंडळींनी घेतले तर या महाराष्ट्राचा नक्कीच कायापालट व्हायला उशीर लागणार नाही असं प्रत्येकाला वाटेल. शिंदेंनी जो फोन उद्योगमंत्री Uday Samant यांना लावला होता त्यावर जे Uday Samant यांचं उत्तर होतं ते अतिशय जबरदस्त होतं, प्रभावी होतं. नायक सिनेमा तुम्ही पाहिला असेल. नायक सिनेमात अनिल कपूर ज्या प्रकारे एक दिवसासाठी मुख्यमंत्री होतो तुम्हाला माहिती असेल, आणि मग काय धडाधड कारवाया करतो, परेश रावल वगैरे त्यासोबत फार कॉमेडी, अतिशय सुंदर सिनेमा आहे. मग धडाधड कारवाया करतो अनिल कपूर आणि लोकांना तात्काळ रिझल्ट देखील देतो. त्याचप्रमाणे शिंदेंनी ही शक्कल लढवली असावी. आयडिया एकदम सुपर आहे, झक्कास आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, शिंदे मुख्यमंत्री जर का असते तर कदाचित कदाचित त्यांनी शक्य देखील करून दाखवलं असतं, यात काही शंका नाही, कारण तसे शिंदे साहेब महत्वाकांक्षी आहेतच. परंतु हल्ली तीन तिघड्यांचं हे सरकार आहे, तुम्हाला ठाऊक आहे महाराष्ट्रात एकाचं खेटर एकाच्या पायात नाही, कुणीच कुणाचं ऐकताना दिसत नाही. एकीकडे Eknath Shinde यांचे अनेक अधिकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या हातातून काढून घेतले नगरविकास मंत्रालयाचे. ते फक्त नावाचे आता हल्ली उप उपमुख्यमंत्री राहिले आहेत असं म्हणायला हरकत नाही. मग हे कसं काय शक्य आहे? दुसरी गोष्ट लक्षात घेतली तर उद्योगमंत्री Uday Samant जरी असले उद्योगमंत्री ते, तरी अप्रुव्हलसाठी फाईल ही मुख्यमंत्र्यांच्या सहीशिवाय पूर्ण होणे शक्य आहे का हो? अजिबात नाही. आणि दुसरी महत्वाची ही गोष्ट आहे की हल्ली शिंदेंना हल्ली Shinde Sena आणि भाजपा या दोघांचीही तोंड विरुद्ध दिशेने आहेत हे महाराष्ट्राला ठाऊक आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेला हा सर्व यांचा पुंगी पेटारा आणि ही हा भानगड पसारा हा सर्व माहीत झाला आहे. त्यामुळे शिंदेंच्या या नव्या स्टाईलची, नव्या शैला शैलीची महाराष्ट्रभरातून लोक अक्षरशः किल्ली उडवत आहे, अक्षरशः किल्ली. आपणही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर बघा सोशल मीडियावर, मजेदार आहे. तसा विचार केला तर Eknath Shinde हे काम करणाऱ्यांपैकी एक आहेत हेही लक्षात घ्या, यात काहीच शंका नाही. ते मुख्यमंत्री असताना जे अडीच वर्ष ते मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी अनेक धाडसी निर्णय, अगदी धडाडीने निर्णय घेतले. परंतु आता मात्र त्यांच्या सावत्र शिवसेनेवर, सावत्र का म्हणतोय तुमच्या लक्षात आलं असेल, त्यांच्या सावत्र शिवसेनेवर शनीच्या साडेसातीचा सूड आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे त्यामुळे शिंदेंची इच्छा असून देखील त्यांना फडणवीसांची नाकाबंदी आड येऊ शकते हे प्रामुख्याने लक्षात घ्या. परंतु त्यातून मार्ग काढणे हे त्यांचं काम आहे, प्रत्येकाचंच काम आहे. अडचणीत असेल तर ज्या ज्या ठिकाणी Shinde Sena स्वतंत्रपणे लढते आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये, त्या त्या ठिकाणी त्यांना अशा प्रकारे नवी स्टाईल वापरून जास्तीत जास्त जागा जिंकण्याचे त्यांचे स्वप्न आता कितपत पूर्ण होईल ते येत्या तीन तारखेला रिझल्ट आहे तेव्हा आपल्याला तीन डिसेंबरला कळेलच.
मुख्य म्हणजे संगमनेर आणि पांढरकवडा या दोन ठिकाणचे जे व्हिडिओ मी तुम्हाला सांगितले, या दोन्ही ठिकाणी किंवा अन्य काही ठिकाणी त्यांनी ही स्टाईल वापरली असेल, त्या प्रत्येक ठिकाणी निवडणुकीचा निकाल काय येतो हे पाहणे तितकंच गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, निकाल काहीही येवो, ते जिंकलेत तरी चांगलं, हरलेत तर हरकत नाही, परंतु भरसभेत स्पीकर सुरू करून जे आश्वासन त्यांनी लोकांना दिलं आहे ते त्यांनी पूर्ण केलं तर त्यांच्या या स्टाईलला, या नव्या शैलीला सलाम ठोकावंच लागेल, यात काही शंका नाही. नाहीतर याच त्यांच्या व्हिडिओचे मीम्स तयार होऊन महाराष्ट्रात महाराष्ट्रभर व्हायरल होतील हे लक्षात घ्या. त्यामुळे एकनाथराव हे फेकनाथ होऊ नये एवढीच अपेक्षा आहे मंडळी. असो, आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्कीच लिहा. तुमचे विचार, तुमचं मत जाणून घेणं अतिशय महत्त्वाचं असतं. Eknath Shinde यांनी वापरलेल्या या प्रचारसभांमधल्या नव्या शैलीबद्दल, नव्या स्टाईलबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं ते मात्र आवर्जून कमेंट्समध्ये लिहा मंडळी. कमेंट्स बॉक्स रिकामा आहे तुमच्यासाठी. आणि हो, एक विनंती आहे, कमेंट करताना आपण महाराष्ट्रात कुठल्या परिसरात, कुठल्या भागात राहता ते मात्र अवश्य नमूद करा, कारण आम्ही तुमच्या प्रत्येक कमेंट्स वाचत असतो. विश्लेषण करताना काय चूक काय बरोबर हे देखील सांगा, काही सजेशन्स असतील तेही सांगा. तुमच्या सूचनाचं देखील आम्ही स्वागत करू, कारण तुम्हीच या महाराष्ट्रातील या राजकारण्यांना बदलवू शकता. ही ताकद सामान्य नागरिक म्हणून तुमच्यात आहे. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर तुर्तास सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, आप्तेष्टांना, मित्रांना, सहकाऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. वाटलं तर व्हायरल करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.